मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सांबर रेसिपी बनवणार आहोत. एक वाटी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अशी मिक्स करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या, कुकरला छान शिजवून घ्यायची. थोडंसं मीठ घालायचं आणि 4 शिट्ट्या कुकरला काढून घेऊया. तोपर्यंत आपण इकडे फोडणी देऊन घेऊया. भाज्या इथे कट करून घेतलेल्या आहे. लाल भोपळा, थोडंसं गाजर, शेवगा, वांगे, तुम्ही अजून बीन्स, बटाटा पाहिजे त्या भाज्या घालू शकतात. मी एवढ्या घातलेल्या आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. 3 ते 4 पळ्या तेल टाकून घ्यायचं. चिमूटभर हिंग घालायचा. मोहरी टाकून घ्यायची अर्धा चमचा. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं. 2 सुक्या मिरच्या घालायच्या. कांदा घालायचा. 2 कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहे. कांदा थोडा फ्राय करून घेऊया, लालसर होऊ द्यायचा थोडासा. कांदा लाल झाला की टोमॅटो घालून घ्यायचा. थोडं मीठ घालायचं म्हणजे टोमॅटो आपले चांगले मॅश होतील तेलामध्ये. टोमॅटो पण चांगला शिजलेला आहे तेलामध्ये. आता आपण या भाज्या घालून घेऊया. भाज्या पण तेलात चांगल्या परतून घ्यायच्या. 2 मिनिटं चांगल्या तेलात परतून घ्यायच्या भाज्या. 2 मिनिटे भाज्या तेलात छान परतून घेतलेल्या आहे. आता आपण थोडंसं अद्रक लसूण पेस्ट घालायची थोडीशी, म्हणजे सांबारला पण टेस्ट छान येते. छान परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालूया. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 2 चमचे सांबार मसाला घालायचा. मीठ घालायचं चवीनुसार थोडंसं. सुके मसाले चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये आणि 2 मिनिटं झाकण ठेवून भाजी आपण वाफवून घेऊया. मिनिटं छान वाफवून घेतलेल्या आहे भाज्या. हे बघा, तो मस्त मसाले तेल सुटूपर्यंत फ्राय झालेले आहे. आता आपण याच्यात थोडंसं गरम पाणी टाकूया. 5 मिनिटं भाज्या शिजवून घेऊया. छान उकळी काढून 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायच्या. 2 ते 3 मिनिटं भाज्या छान शिजवून घेतलेल्या आहे. डाळ पण आपली शिजलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे डाळ छान शिजवून घ्यायची, मॅश करून घ्यायची छान एकदम. आणि आता आपण याच्यात डाळ घालून घेऊया.
तुम्हाला पाहिजे घट्ट पातळ सांबर कसं तसं त्याप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं. मी थोडं घालते पाणी, थोडंसं घट्ट वाटतंय. आणि छान उकळी काढून घेऊया एक. त्याच्या आधी मी ते चिंच भिजवून चिंचेचा रस काढून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. आंबट आणि थोडासा गूळ घालायचा. हे बघा, गुळाचा थोडासा खडा घालायचा, म्हणजे सांबरला टेस्ट छान येते, आंबट गोड तिखट. आणि इडली, मेंदूवडा, डोसा याच्यासोबत खूप सुंदर लागतं. टेस्ट करून बघायचं मीठ वगैरे बरोबर आहे की नाही. मीठ, तिखट, गोड सगळं बरोबर आहे. आता याला आपण थोडी 3 ते 4 मिनिटे उकळी काढून घेऊया. छान उकळी काढून घ्यायची आणि आता आपण सर्व करूया. चांगला असं दाटसर बनलेलं आहे, हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, गरमागरम सांबर रेडी झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवा. इडली, डोसा, मेंदूवडा, आप्पे, उत्तप्पा याच्यासोबत आणि असं पण तुम्ही भातासोबत पण खाऊ शकतात. सांबर भात पण खूप छान लागतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you.